काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे प्रल्हादात्मज अर्थात श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांनी गुरुकुलात वेदांत प्रस्थानत्रयी, नारद भक्तिसूत्र, श्रीमद अध्यात्म रामायण व श्रीमद भागवत याचा सांगोपांग अभ्यास केला. त्यांचा हा अभ्यास म्हणजे केवळ पोपटपंची नव्हती म्हणून ते पंडित झाले नाही किंवा शुष्क विचारवंतही झाले नाहीत. पोट भरण्यासाठी म्हणून त्यांनी हा अभ्यास केला नव्हताच मुळी. तर त्या परब्रह्म परमात्म स्वरूपाचं यथार्थ ज्ञान व्हावं, कणाकणात व्यापून उरलेला तो परमात्मा हृदयकोशात आत्मरूपाने स्थित आहे, त्या आत्मस्वरूपाचं, आत्मारामाचं दर्शन व्हावं, सर्वांभूती तो व्याप्त असल्याची प्रचिती यावी, अनुभूती यावी यासाठी या शिक्षणाचा प्रपंच त्यांनी मांडला होता व क्षणोक्षणी त्यांच्या आचरणाने त्यांची अनुभूती प्रगट होत होती. अत्यंत प्रगल्भ अशी बुद्धी त्यांना लाभली होती. त्यांची प्रज्ञा बघून सहपाठीच नव्हे तर गुरुजीही थक्क होत होते. केवळ एका वाचनात त्यांचे श्लोक मुखोद्गत होत असत. केवळ श्लोक पाठ करणे वा असणे हा त्यांचा उद्देश नव्हताच मुळी. त्या श्लोकातील, त्या ऋचेतील सार ते ग्रहण करीत होते, हृदयसंपुटी साठवीत होते, श्लोकांच्या किंवा ऋचांच्या अर्थाप्रमाणे आचरण करीत होते. ग्रंथांचा अभ्यास म्हणजे केवळ ग्रंथपाठांतर नव्हे तर ग्रंथ जगण्याकडे त्यांचा कल होता. परंतु सामान्य विद्यार्थ्यांना याचं मर्म कसं कळणार? ते सामान्यपणे हा एकपाठी आहे असंच समजत होते. सर्व विद्यार्थी विचार करीत की हा गुरुजींच्या सेवेत अखंड रममाण असतो, अभ्यास करताना तर हा कधी दिसतच नाही, परंतु पाठ म्हणताना कोणी अडला तर त्याचा पाठ मात्र हा तात्काळ पूर्ण करतो. मग याचं एवढं पाठ कसं आणि केव्हा होतं बरं?
परंतु एक गोष्ट मात्र निश्चित खरी आहे आणि ती म्हणजे हा गुरुजींची आज्ञा कधीच मोडत नाही. त्यामुळेच गुरुजींची पूर्ण कृपा त्याच्यावर आहे. तर कोणी म्हणत, अरे पूर्वजन्मीचंच त्याचं पाठांतर आहे ते. भगवंत श्रीमद भगवद्गीतेत सांगतात ना की पूर्वजन्मातील सर्व उत्तम संस्कार व सर्व वेदशास्त्रांचा अभ्यास व्यक्ती घेऊन आलेला असतो. तर त्यावर कुणी म्हणत, अरे असे असते तर मग आपले पूर्वजन्माचे संस्कार कुठे गेले? आपलं का नाही होत असं पाठ? आपल्याला सतरादा तेच तेच का घोकत बसावं लागतं? काही नाही. अरे ती भगवती शारदाच प्रसन्न आहे त्याला. ती बुद्धीची देवता, विद्येची अधिष्ठात्री त्याच्या जिव्हेवर निवास करत असल्यामुळे सर्व वेदशास्त्रे मुखोद्गत आहेत त्याची. तर गुरुजी त्याची एकाग्रता, नम्रता, शालीनता व अद्भुत प्रज्ञा बघून हा निश्चितच मागील जन्माचा योगी असावा असा मनामध्ये विचार करीत. भगवान गोपाल कृष्ण ज्याप्रमाणे विद्याग्रहणासाठी सांदीपनीच्या आश्रमात आले त्याप्रमाणे गुरुजींना हा माझं केवळ हे गुरुकुल धन्य करण्यासाठीच येथे आला आहे असं वाटू लागे. हे एवढं सर्व असूनही अहंकाराचा वारा मात्र महाराजांना कधीच शिवला नाही. सदा सर्वदा शांती धारण करणारे महाराज सर्व भूत प्राणीमात्रांच्या ठिकाणी अत्यंत विनम्र होते. कारण सर्व भूतप्राणीमात्रात केवळ तोच एक भगवंत व्यापून उरलेला त्यांना दिसत होता. त्यामुळे ते सर्वांवरच आत्मवत प्रेम करीत होते. नारायण सुक्तातील ऋचेत सांगितल्याप्रमाणे सर्व भूत प्राणीमात्रातच नव्हे तर जगद्रूप म्हणून जे जे दिसते अथवा ऐकायला मिळते त्या सर्वांना नारायण आतून बाहेरून व्यापून राहिला आहे याची प्रचिती त्यांना येत होती. नित्याप्रमाणे एका रात्री गुरुजींचे चरण आमचे महाराज चुरत बसले होते. बाळ, आता पुरे कर, विश्रांती घे आता, असे गुरुजी म्हणेपर्यंत गुरुजींचे पाय चेपून देण्याचा त्यांचा नियम होता. त्या दिवशी नेहमीपेक्षा लवकर म्हणजे अंथरुणावर पडल्या पडल्याच गुरुजींना झोप लागली आणि मध्यरात्र उलटून गेल्यानंतर त्यांना जाग आली. पाहतात तर प्रल्हाद माझी माऊली त्यांचे चरण चुरतच होती. ते ताडकन उठून बसले. प्रल्हादाकडे पाहून त्यांचा कंठ दाटून आला व प्रेमाने डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्याच्या मस्तकावर हलकेच थापटून म्हणाले, बाळ, अरे किती सेवा करतोस. असा प्रेमभावाने सेवा करणारा शिष्य पुन्हा होणे नाही. तू शिष्योत्तम आहेस. माझी पूर्ण कृपा आहे तुझ्यावर. बाळ, आता विश्राम कर. जा बरं बाळ. असो. साधक हो, गुरु आज्ञा प्रमाण मानणारा आणखी एक प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.